हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर बघा आम्ही कसल्या झाडात आलोय. म्हणजे म्हणजे इथं कुठं एकच वस्ती आहे इथं बघा. इट खरेदी करायला तर सगळं असं हिरवगार आहे बघा. असं हिरवगार आहे तर तिकडं आणि तिथंच एवढं बंगला. आता शेरडांना बोरा टाकलेली बघा. हे शेरड आहे ते आणि त्यांच्या पुढं सगळी सपरंगच आहे बोराची. तर आले ती जागा बघून. ए खाली बस, खाली बस. तर आपण म्हणलं कुठं उतरायचं माणसं आहे ना. खाली बस. तर ह्याला सुट्टी असल्यामुळं तिथं हिर ती आहे ना, त्यामुळं आणावंच लागतं याला. तायड आपली घरी करते.
बघा. नाही, थोडं पुढे घ्या. घ्या थोडा.
बघू आता किती अडचणीत आहे ते कसं आहे खाली करायचं. आता ह्या झाडातनं असलं बघा दाट झाड. आता इथं किती पटांगण असलं तरी म्हणत नाही की करा आता पटांगणात उशीर तसं काय नाही. अडकतंय इथं, अडकतंय. इकडून पण झाड आहे ते, इकडून पण झाड आहे. तर असले फक्त आता नुसतं थोडंसं जागा वाट आहे तेवढ्यातनंच सुट्टी खाली. तर झालं बघा खाली. तर मी रत्तायला काही असलं फुलं आहे का नाही झाड, त्याचं तसलं बी घेतलेलं आहे.
काढता का डाबा? इकडं असं फिरवलं.
हे असलं वाळलं वाळलं
अहो, इकडं वळवायला जमतं.
काही. तर फुलं त्यांच्या म्हणलं दारात चांगली दिसतील. का तरी नुसतं फुलं लावलं तरी भारी दिसते. तर लई घेतले ती, काय येईल ते येईल आणि जाईल ते जाईल. कारण का उद्या मी चालली आहे ना तिकडं गावाकडं.
पुढे घ्या का हाय? होय, पुढे घ्या का असं वळून मला पुढे येतं.
तर चला आता हे असलं काय म्हणते ते मला सांगा, हे काय नाव मला माहीत नाही. तर अशी झाडं दिसते मग असं त्यांच्या घरापुढं असं चांगलं दिसेल का नाही, त्यामुळं घेतलं. तर आता मावळला दिवस, घरी जायचं.
तर खाली वाकलं का <laughs> तोंड ना तोंड सुचतंय. आता टेलर ती जोडायला म्हणल्यावर लय उशीर लागतोय. इकडं काय आहे? भाजी कुठं तरी घ्यावं बघा. भाजी असली का नाही भारी लागतं बघा. तर आता ह्याच्यात आहे पण आपण नीट खाली करायला आलो. ह्याच्यात तंबाटी आणि तसलं फुलं, तंबाटी आणि फुलवर का कोबी आहे त्यात. तर आता भाजी बिजी घ्यायला गेलं तर कोणतर खवळल. तर हाय नाही तर यात माटाची भाजी, कंजूर तसले. तर चला, आता आलो बघा, म्हणजे गावात आलोय आता. चालू पुढं जायला असं. तर काय असतंय की काहीतरी घ्यायचं, ते भावता खेपा असतो इथं.
मला भूक लागली.
तर वळका त्यातच. हो, भूक लागली मग घरी गेल्यावर जेवण करायचं.
लागली.
तेव्हा कसं
लागलं, शाळा सुटली आज.
सगळ्या लाईटी बिटी लागले ते अशा. एका कोपऱ्याला आपला, तू शांत बस, एका कोपऱ्यात आपला उभा केलं या. तर माझ्या डोळ्यात भुसा गेलाय बघा. आणि ते तसलं घाण निघून निघून त्यातनं थोडं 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 ते निघतंय तसलं भुसा थोडा थोडा थोडा. तर सुजलाय पण डोळा. सकाळी म्हणजे काल गेलेला आहे, कालच्या तर नाही इतका त्रास होतोय त्या डोळ्याला, लयच अवघड आहे. आणि त्यात वारं सुटतं या, वारं सुटल्यामुळं. तर राजताईकडं तुम्ही म्हणताल कशाला चालली आहे, तर राजताईकडं मी चालली, उद्या मतदान आहे. मग म्हणलं गाठ पण घेऊन यावं, ते पण सारख्या ये ये म्हणते ते. मग आता चालली म्हणल्यावर जायचं, पण लगेच मी माघार येणार आहे, काय मुक्कामी राहणार नाही, कारण का तिथं आपलं माल जास्त आहे पडात, परत आबाळ येते. आणि तिकडं मुक्काम म्हणलं का मग रविवारी मग परत ताडाची आपल्या परीक्षा चालू आहे, पेपर.
सांगतो का नाव? नाव सांग.
काही नारद मुनी. होय.
नारद मुनी कळीचा.
कळीचा नारद मुनी.
आग लावायचा.
आग लावायचं.
मामाला मी नाव सांगणार.
सांग, काय मग सांग.
दारूचं तसलं सांग.
तर चला आता चाललो घरी. तर उद्या सुट्टी आहे त्याच्यामुळं बघा आता लावलं इथं बंगल्यावर ट्रॅक्टर आणि इथनं चालत बघा 2 किलोमीटर जायचं, काय 1-1.5 किलोमीटर.
आता चालत आहे 2-2.5 किलोमीटर.
हम्म.
ते ड्रम घे रे.
ते ड्रम ते घ्या, काय घ्यायचं ते.
ड्रम घे.
तर चाललो आता रवाना आमचा चालत. तर मी तर चप्पल पण घातली नाही, काहीच नाही.
ओय, थांबा.
ना काय का कोण आहे? आले तर वाटतं नाना. तर याच्यात सोडून मग आम्हाला पडला आता अंधार. घरी जाऊ तर 7च वाजते ते.
मी ना.
का?
तुमच्या पण येणार.
यात नाना कारप होतं किंवा
काय बाबा मग?
तर हे घेतलं ते ते वाटतं नाना, काय माहिती आता. आलं आलं, बरं झालं गाडी, नाहीतर बिगर चपलीत चालायचं म्हणल्यावर उगाच वाटतंय.
मी गाडी नाही बाबा, मी बी नाही येणार तुझ्याकडे.
बाय.
हो.
जावा जावा.